Hello everyone, how are you? I hope you all are fine. We all know that 10th board exam is going on. बोर्डची परीक्षा चालू आहे आणि रोजच्या रोज विद्यार्थी भेटायला येतात. त्यांचा बोर्डचा हा आयुष्यातला पहिलाच अनुभव आहे. रोज ते काहीतरी वेगळं सांगतात. बरेच जण सांगतात की आमच्याकडे लूज सुपरविजन आहे, स्ट्रिक्ट नाही आहे. त्यापैकी काल एकाने मला सांगितलं की 15 मिनटं त्यांचे जे सुपरवायझर बाहेर गेले होते ते आलेच नाहीत. 15 मिनटं सगळेजण कॉपी करत होते. एकाने सांगितलं की आमच्या इकडे सांगितलं कॉपी करा पण हळू आवाजामध्ये बोलू नका. म्हणजे वेगवेगळे विचित्र गोष्टी ऐकू येतात. काल तर कहरच झाला. इंग्लिशच्या पेपरला जे ट्रान्सलेशन असतं त्याचे उत्तरच डायरेक्टली सर्वांना सांगितली. बरेच परीक्षा केंद्र आहेत वेगवेगळ्या ठिकाणचं, मी पर्टिक्युलरली कोणालाही टार्गेट करत नाही याच्यामध्ये, पण जे रोज विद्यार्थी सांगतात ते मी तुम्हाला सांगतो. I was literally shocked to know all this and then I decided to make a video. म्हणूनच मी बोलतोय तुमच्यासमोर. बट अमंग ऑल this एक one brilliant student came to me and cried. एक हुशार विद्यार्थी आला आणि रडला. तो म्हणाला, सर आम्ही इतकी जी मेहनत केली ह्याचा काय फायदा, जर असंच जर होणार असेल, स्ट्रिक्ट नसेल आणि न अभ्यास करतासुद्धा ही मुलं इतकी मार्क पाडू शकत असतील कॉपी करून, तर आमच्या अभ्यास करण्याला, आमच्या प्रामाणिकपणाला आम्हाला हेच फळ मिळणार होतं का? खूप मला वाईट वाटलं. आणि हे जे कोणी त्यांना मदत करत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला कदाचित चांगलं वाटत असेल की तुम्ही मुलांना हेल्प करताय, दया करुणा हे चांगलं काम करताय, बट तुम्ही हे पूर्णपणे चुकीचं काम करताय. ह्याचे दुष्परिणाम तुम्हाला आत्ता नाही दिसणार. ह्याचे वाईट परिणाम असे होणार की जो विद्यार्थी ज्याला 50-60% मार्क पडणार होते त्याला दहावीला 70-80% मार्क पडणार. ऑलरेडी गव्हर्नमेंटनं 20 मार्क इंटरनलचे दिलेले आहेत, थोडे तरी मार्क्स पाडायचे पासिंगसाठी, तरीसुद्धा कॉपी करतात. आणि ह्या मुलांना तुम्ही मोटिवेट करता, कॉपी करणाऱ्या मुलांना हेल्प करून तुम्ही मोटिवेट करता आणि प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या मुलांना तुम्ही डिमोटिवेट करत आहात. एकंदरीत होणार काय, जे कमी मार्क पडणार होते ते 5-10% मार्क ह्यांना जास्त पडणार. आभासी दुनियेमध्ये ते राहणार, त्यांना वाटणार आपण हुशार आहेत आणि नक्कीच पालकांना याची कल्पना नसणार. चांगले मार्क पडलेत म्हणून आर्ट्स कॉमर्सऐवजी ही मुलं सायन्स साईडला जाणार, लाखो रुपये तिथं फी भरणार आणि at the end of the day JEE आणि नीटचा जेव्हा रिझल्ट येईल, which are the toughest exams, तेव्हा ही नक्कीच मुलं त्याच्यामध्ये काही नाही करू शकणार आणि तेव्हा त्यांना रिअलाईज होणार आपल्या मुलांचं रिअल टॅलेंट काय आहे. त्यानंतर कुठून तरी एखाद्या कॉलेजमधून ते ग्रॅज्युएशन करतील आणि एक सुशिक्षित बेरोजगार पिढी घडेल. हेच मला सांगायचं होतं. तुमचं याबद्दल मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून नक्की मला कळवा. Thank you.